हॅलो डॉक्टर, वेगवेगळ्या आजारांवर उपाय सांगणारा कार्यक्रम हॅलो डॉक्टर. हॅलो डॉक्टर.
श्रोत्यांनो, हॅलो डॉक्टर या कार्यक्रमात आज आपण डॉक्टर शहजान परवेज यांच्याशी अजय घरडे यांनी साधलेला संवाद ऐकणार आहोत. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत विनोद गवळी.
श्रोतेहो नमस्कार, मी अजय घरडे आपलं सगळ्यांचं स्वागत करतोय हॅलो डॉक्टर या कार्यक्रमात. रसिको, हॅलो डॉक्टर कार्यक्रम म्हटलं की विविध आजारांवर आपण चर्चा करण्यासाठी वेगवेगळ्या डॉक्टरांना बोलावत असतो. अर्थात त्यांच्या त्यांच्या फील्डमध्ये ते डॉक्टर तज्ज्ञ असतात. आपण जर विचार करतोय तर सध्या हार्ट आणि कॅन्सरचे उपचार आपल्याला खूप दिसतात किंवा खूप पेशंट दिसत आहेत. याचं उदाहरण आलं, याचा पूर आलेला आहे की बाबा हार्टचा पेशंट आहे, कॅन्सरचा पेशंट आलेला आहे. मग आपण कॅन्सर म्हटलं की महाभयंकर आजार हे चित्र आपल्यासमोर उभं होतं आणि हा जो कॅन्सर आहे हा कॅन्सर आपलं स्वतःचं एक साम्राज्य निर्माण करतोय. मग आपली लाईफस्टाईल, आपल्या सवयी ह्या सगळ्या बदललेल्या आहे आधीपेक्षा आणि मग आपल्याला कॅन्सर किंवा कॅन्सरपेक्षाही इतर भयंकर आजार होण्यास सुरुवात होते. मग कॅन्सर या संदर्भात आपण आज तर बोलणार आहोत. मात्र कॅन्सरच्या काही स्टेजेस असतात आणि त्याच्या उपचार पद्धती असतात. त्यापैकी आज आपण रेडिएशन थेरपी या संदर्भात बातचीत करणार आहोत. त्याकरिता आपण डॉक्टर शजान परवेज यांना बोलवलं आहे. त्यांचं शिक्षण यवतमाळला झालेलं आहे आणि सध्या ते रेडिएशन ऑन्कोलॉजिस्ट आणि radiation surgeon Max super speciality hospital Nagpur या ठिकाणी असोसिएट म्हणून, डायरेक्टर म्हणून काम करतायत गेल्या काही वर्षापासून. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर्वप्रथम आपण त्यांचं स्वागत करूया. डॉक्टर साहेब, आकाशवाणीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. नमस्कार.
नमस्कार. सो मी आज इथे आलोय, तुम्हाला रेडिएशनबद्दल थोडंसं इन्फॉर्मेशन, माहिती देऊ शकते तुम्हाला. तो मी जसं जसं तुम्हाला सांगितलं की मी यवतमाळ GMCला होतो MBBS साठी आणि नंतर माझं MD Tata hospital मुंबईवरून झालं.
हो हो
तो यवतमाळला पण मी होतो आणि अमरावती, अकोलाला पण वर्क केले आणि नागपूरला आता मॅक्स हॉस्पिटलला आहे. तो विदर्भमध्ये मी जिथे कुठेही गेलं तुझं हे एक कॉमन पद्धती पाहिलं की सगळीकडे कॅन्सर पेशंट्स खूप जास्त आहे. कॅन्सर पेशंट्स आता जेव्हा मी मुंबईला होतो तो तेव्हा सगळे पेशंट्स मुंबई टाटा हॉस्पिटलला येत होते ट्रीटमेंटसाठी. पण आता काही वर्ष हे आता गेले, 2017-18 पासून मॅक्स हॉस्पिटलला हे मशीन वगैरे आपल्याकडे आले, रेडिएशन मशीन. तर कॅन्सर ट्रीटमेंट बेसिकली ना, ट्रीटमेंट जे असं असते ते त्याच्यात तीन प्रकार असते आपण जे ट्रीटमेंट करतात. एक ते किमोथेरपी, जे आपण मेडिकल ऑन्कोलॉजिस्ट किमो देतात.
एक होतं रेडिएशन थेरपी, आपण जे रेडिएशन देतात, आणि एक सर्जिकल ऑन्कोलॉजी, जे आपण सर्जरी करतात. आणि सगळं कॅन्सर पेशंट्स वेगळं वेगळं साईट्समध्ये कॅन्सर होते, हेड टू टो मध्ये सगळीकडे होऊ शकते आणि सगळं ट्रीटमेंट जे आहे ते सेम नको असते. तर त्याच्यासाठी आपण एक आपलं ट्युमर बोर्ड असते, त्याच्यामुळे आपण डिसाईड करते की आपण ट्रीटमेंट कसं करणार, किमो द्यायचं पहिले, रेडिएशन द्यायचं की सर्जरी करायचे. तो आपण एक टीम पूर्ण असं डिस्कस करून डिसाईड करते. तो आज स्पेसिफिकली मी तुम्हाला रेडिएशन बद्दल सांगणार आहे, रेडिएशनचे टाइप्स काय असतात.
हो, बरोबर. मला या संदर्भात प्रश्न विचारायचा आहे, रेडिएशन थेरपी म्हणजे काय आणि त्याच्या काय पद्धती असतात याबद्दल आपण बोला.
Right. So radiation therapy आपली एक एक्सरे सारखं असते. सिम्पल एक्सरे तुम्ही केलं असेल, ते सिम्पल एक्सरे जर जे एनर्जी असतात ते एकदम शॉर्ट एनर्जी असतात, ते इमेज घेतात. आणि आपण हे रेडिएशन थेरपी जे असते, रेडिएशन थेरपीमध्ये आपण एनर्जी इन्क्रीज केले तो आपण ते जे एनर्जी इन्क्रीज केल्यानंतर आपण ते जे एक्सरेज असतात हाय एनर्जी, त्याला फोटॉन्स म्हणतात आम्ही, ते ट्रीटमेंट करायला आपण यूज करू शकते.
अच्छा.
जसे आपले कॅन्सर सेल्स कुठेतरी ग्रोथ होत असेल तर हे रेडिएशन काय करते, रेडिएशन आपण फोकस्डमध्ये मशीनमध्ये दिले ट्रीटमेंट, तो तिथे जाऊन ते कॅन्सर सेल्स, कॅन्सर काय आहे, कॅन्सर अनडिवायडेड ग्रोथ आहे, ते कंटिन्युअसली ग्रो होतात.
हो.
आपले सेल सायकल्स असतात ते डिस्टर्ब होऊन जाते ते आणि ते सेल्स डिवाइड खूप जास्त डिवाइड होते.
अच्छा.
तो ते आपण रेडिएशन थेरपी जेव्हा तिथे देतात ते DNA damage करतात तिथे आणि जे अनरेग्युलेटेड ग्रोथ आहे ते जे डिवाइड होते त्याला स्टॉप करते. तो आपण ते फोकस ट्रीटमेंट करू शकतो. जसे किमो पूर्ण शरीरमध्ये जाते, रेडिएशन आपण फोकस ट्रीटमेंट करू शकते. तो असे वेगळे वेगळे साईट्स असतात जिथे आपण रेडिएशन ट्रीटमेंट देते.
अच्छा.
हा,
तर डॉक्टर साहेब, रेडिएशन थेरपी म्हणजे काय हे आपण आता बोललात. मग त्यामध्ये कॅन्सरची काही उपचार पद्धती असते, या उपचार पद्धतीमध्ये रेडिएशन थेरपीचं महत्व काय आहे exact?
Right. So cancer treatment बोलले तर लोकांना असं वाटतं की किमोथेरपी असणार, सर्जरी करणार आपण, पण रेडिएशन थेरपी असं आहे की ते इव्हॉल्व्ह झालंय, ते काही इयर्समध्ये ते इव्हॉल्व्ह झाले. पहिले रेडिएशन थेरपी बोलले तो पेशंटला कोबाल्ट मशीनवर ट्रीटमेंट घेत होते, तर ट्रीटमेंटमध्ये खूप जास्त त्रास होतो. तो पेशंट्सला असं फिअर असतात की आता आपण रेडिएशनसाठी गेले तो आपल्याला ते स्किन जळणार, त्या त्रास होईल, खूप जलन होईल आणि आपण रिकव्हरीला खूप वेळ लागते. पण असं नाही आहे. आता जे मशीन झाली आहे ते लिनियर एक्सलेटर म्हणतात त्याला, ज्याच्यात आपण ट्रीटमेंट करते, ते त्याच्यात आपण फोकस्ड रेडिएशन आणि आपले हे एम असतात की आपण नॉर्मल टिश्यूला सेव्ह करून जे ट्युमर सेल्स आहेत त्यालाही टार्गेट करू शकते.
अच्छा.
पहिले कसं होतं की आपण मॅक्झिमम एरियामध्ये टार्गेट करतात तो आणि ते नॉर्मल सेल्स पण डॅमेज होते, त्याच्यामुळे पेशंटला खूप साईड इफेक्ट्स होते. पण जसे आपल्याला ब्रेस्ट कॅन्सरला ट्रीटमेंट करायचे तो आपण ब्रेस्ट कॅन्सरला ट्रीटमेंट देतो तर तिथे लंग्स आहे, हार्ट आहे, जवळ आहे, तो आपण ते त्याला शील्ड करून त्याला डोस कमी करू शकते.
हो.
त्याच्यात रेडिएशनचे वेगळे वेगळे टाईप असतात, तो तसं आपण ट्रीटमेंट करू शकते आणि ते सेफली डिलिव्हर करू शकते.
अच्छा.
प्रिसाईज ट्रीटमेंट त्याला म्हणतात आणि ते स्पेसिफिक साईटला जाते, दुसरीकडे जात नाही. तसं रेडिएशनचं ट्रीटमेंट असते.
अब रेडिएशनच्या ट्रीटमेंटमध्ये ना दोन तीन प्रकार असते. बेसिकली तुम्ही जर डिवाइड केले तर एक एक्सटर्नल रेडिएशन होते, जे आपण बाहेरून देतात, मशीनवर देतात ट्रीटमेंट, आणि एक इंटरनल रेडिएशन असते, ते आपण ट्यूब्स टाकून आतमधून देतात. ते इंटरनल रेडिएशनला आपण ब्रॅकीथेरपी म्हणतात. ब्रॅकीथेरपी ट्रीटमेंट सगळीकडे नाही आहे आणि हे त्याची वेगळी मशीन असते. त्याच्या प्रोसिजरसाठी आपण पेशंटला सकाळी बोलवते, ॲडमिट करते. ॲडमिट केल्यानंतर ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन काही इम्प्लांट ट्यूब्स टाकतात. जसे कॅन्सर, सर्विक्स कॅन्सर असतात, सर्विक्स कॅन्सरमध्ये ते आतमध्ये ट्यूब्स टाकून, ते ट्यूब्स टाकल्यानंतर आपण ट्रीटमेंट करते मशीनवर घेऊन. तो ते ट्यूब्स आतमध्ये जाऊन ते ट्रीटमेंट करतात आणि ते नंतर आपण ट्यूब्स काढून देते. ते इंटरनल रेडिएशन आहे. एक्सटर्नल आणि इंटरनल ते दोन्ही इम्पॉर्टंट आहे आणि ते सगळे आपल्या हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहे. ते हे प्रकारचे ट्रीटमेंट पहिले आपण टाटा हॉस्पिटललाही करत होते मुंबईला. जर पेशंटला 2017च्या आधी जर कॅन्सर वगैरे झाला तर त्याला हे ट्रीटमेंट करायसाठी ते मुंबईला जावं लागतं. पण आता हे सगळं अवेलेबल आहे आणि आपले हे जे विदर्भमध्ये सगळे पेशंट्स आहे ते नागपूरला ट्रीटमेंटसाठी येतात, अकोला, अमरावती आणि यवतमाळ तिथून ते येतात. पण त्यांना हे माहिती नाही. जर ते अवेलेबल नाही आहे अकोला अमरावतीमध्ये, तो पेशंट्सला डॉक्टर्स पण ॲडवाईस नाही करत. त्याच्यासाठी आपण इथे आहे की आपण इन्फॉर्मेशन द्यायसाठी की हे सगळं ट्रीटमेंट्स अवेलेबल आहे नागपूरमध्ये आणि ते आपण सगळं स्कीम्समध्ये कमी कॉस्टमध्ये पण करू शकते, पण पहिले पहिले सारखं नाही आहे.
अच्छा, आता अनेक सुविधा उपलब्ध झालेल्या आहे आणि मॅक्स सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल जे आहे नागपूरला, या ठिकाणी हे सगळे सुविधा उपलब्ध आहे आणि मशीन्सद्वारे हे सगळं आपण उपचार पद्धती करता. डॉक्टर साहेब, कॅन्सर हा असा दीर्घकाळ चालणारा आजार आहे, वर्षभर 6 महिने सगळं चालत असतो. यामध्ये ना आमचे काही श्रोते आहेत, हे आम्हाला नेहमी काही पत्र पाठवून सांगत असतात, मी या या आजार मला झालेला आहे आणि मी रेडिओचा आधार घेत असतो. श्रोते, आपण बातचीत करतोय डॉक्टर शझान परवेज यांच्याशी, जे मॅक्स सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल नागपूर या ठिकाणी असोसिएट डायरेक्टर म्हणून काम करतात आणि रेडिएशन ऑन्कोलॉजिस्ट आणि रेडिएशन सर्जन म्हणून ते त्या पदावर अनेक वर्षापासून काम करत आहेत. आणि आपण आज श्रोते हो, रेडिएशन थेरपी काय आहे हे जाणून घेत आहे आणि मशीन्सद्वारे उपचार पद्धती काय असतात या संदर्भात डॉक्टर साहेब आपल्याशी बोलतायत, चर्चा करतायत. डॉक्टर साहेब, माझा पुढचा प्रश्न असा आहे, आपण रेडिएशन थेरपीबद्दल माहिती देता आमच्या श्रोत्यांना. रेडिएशन थेरपी शरीराच्या कुठल्या भागावर केल्या जाते किंवा त्याचा काही वेगळा उपचार पद्धती आहे किंवा याच भागावर केली पाहिजे किंवा या भागावर करूच नये असं काही आहे का?
सो रेडिएशन थेरपी ना जसे इव्हॉल्व्ह झाली आता, ते स्पेसिफिक मशीनवर आपण करतात, त्याला आपण लिनियर एक्सलेटर म्हणतात. ते जसे आपले अमरावतीमध्ये ते आता तसं प्रकारचं मशीन नाही आहे आणि लिनियर एक्सलेटरमध्ये साईड इफेक्ट्स खूप कमी होते. तर जे साईट्स असतात बेसिकली ते कॉमनली आपण करतात. ते आपल्याकडे तुम्ही पाहिलं असेल, ओरल कॅव्हिटी कॅन्सर खूप कॉमन आहे. खर्रा खाऊन, तंबाखू, ते इंटेक खूप जास्त आहे, तो आपण ते ओरल कॅव्हिटी तो मोस्ट कॉमन आहे. 60-70% आपण तो टंग कॅन्सर, ते जिभेचे कॅन्सर आणि मुखचं कॅन्सर ते पाहतात, त्याला आपण रेडिएशन देऊ शकते.
फिमेल्समध्ये जर विचारले तो फिमेल्समध्ये आपण असं आहे की ब्रेस्ट कॅन्सर आणि सर्विक्स कॅन्सर. सर्विक्स कॅन्सर जसं मी म्हटलं की ब्रॅकीथेरपी त्याच्यात पण लागते आणि ब्रेस्ट कॅन्सरमध्ये पण इंटरस्टिशियल ब्रेकी म्हणतात त्याला, आपण टिश्यूमध्ये टाकून पण रेडिएशन देऊ शकते आणि एक्सटर्नली पण देऊ शकते. तो commonly head and neck cancer, जे आपले ओरल कॅव्हिटी कॅन्सर्स आहे, ब्रेस्ट कॅन्सर, सर्विक्स कॅन्सर याला आपण देऊ शकते. पण ओव्हर the years आपले जे वर्ष गेले ते आपण रिसर्च जसं होते रेडिएशनमध्ये, तर आता असं आहे की हेड टू टो कुठेही म्हटलं तर आपण रेडिएशन सेफली देऊ शकते. आता ब्रेनमध्ये पण रेडिएशन आपण देऊ शकते सेफली आणि ते स्पेसिफिक एरिया जिथे ऑपरेशन नाही होऊ शकत तिथे पण, लंग्समध्ये आपण देऊ शकते. मुवमेंट जिथे असतात, आपण लंग्समध्ये ब्रिदिंग होते, तो ट्युमर जर लंग्समध्ये असले तो ते मूव्ह होते, तो त्याला आपण मोशन मॅनेजमेंट करून त्याला मुवमेंटला ट्रॅक करून ते रेडिएशन देऊ शकते. ते असं ॲडव्हान्स झाले तो आपण कोणत्याही भागला रेडिएशन देऊ शकते, पण स्पेसिफिकली 3-4 जागा आपण रेग्युलर देऊ शकते रेडिएशन. असं नाही आहे की काही सेफ नाही आहे. ब्रेनमध्ये जेव्हा लोक असतात की ऑपरेट नाही करू शकत तिथे पण आपण रेडिएशन देऊ शकते.
खरं तर शहरी भाग असो की ग्रामीण भाग असो, कॅन्सरच्या उपचार पद्धतीमध्ये रेडिएशन म्हटलं की लोकांना थोडंसं भीतीचं वातावरण एक पसरलेलं असते आणि ज्या अफवा समाजात पसरलेल्या आहे किंवा सोसायटीमध्ये पसरलेल्या आहे ह्या खरं तर अफवा दूर झाल्या पाहिजे. यासाठीच खरंच आपण ही संवाद आणि ही चर्चा करतोय की लोकांना उपचार पद्धती माहीत झाल्या पाहिजे आणि लवकरात लवकर बरं होण्यासाठी जे आपल्यासारखे जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत आणि हे तज्ज्ञ डॉक्टर वेगवेगळ्या मशीनच्या माध्यमातून ह्या उपचार पद्धती करून पेशंट्सला लवकर बरे करतात. आपण जे रेडिएशन थेरपी या संदर्भात बोलत आहे, रेडिएशन थेरपीमध्ये काही प्रकार आहेत का किंवा त्यांच्या कुठल्या पद्धती आहे का किंवा टाईप्स आहे का?
राईट, हे इम्पॉर्टंट प्रश्न विचारले तुम्ही. हे रेडिएशनमध्ये ना टाईप्स असतात. जसे आपण पहिले कसं होतं तर कोबाल्ट मशीनवर रेडिएशन देत होते तर त्याला जास्त टाईप्स नाही असतात, ते ओपन करून डायरेक्ट जिथे रेडिएशन द्यायचं तिथे रेडिएशन देत होते. आता ना रेडिएशनमध्ये वेगळे टाईप्स आहे, जसे आपण म्हणतात 3D CRT, conformal radiotherapy म्हणतात त्याला, जो इंटरनल रेडिएशन असतात ते ब्रॅकीथेरपी म्हटले, IMRT होते त्याच्यात, intensity modulated radiotherapy. Basically difference काय आहे याच्यात, आपण नॉर्मल टिश्यूला रेडिएशनची इंटेन्सिटी कमी करू शकते आणि मॅक्झिमम ट्युमरला जिथे गाठ होती तिथे जे कॅन्सर ते काढले ऑपरेशन करून तिथे आपण देऊ शकते आणि आपल्याला फोकस्ड एरियामध्ये आपण रेडिएशन देऊ शकते, त्याला आपण IMRT म्हणतात. आणि आता आपण इमेजेसच्या हेल्प घेऊन हे ट्रीटमेंट आपण करू शकतो, त्याला इमेज गायडेड रेडिओथेरपी म्हणतात, IGRT, आणि सिम्पल लँग्वेजमध्ये IMRT IGRT बोलतात. आणि आपण जसे जर ते हे नॉर्मली हे जे ट्रीटमेंट असतात ते Monday to Friday 5 days आम्ही देते, एक वीकमध्ये सॅटर्डे संडे नाही राहते. असं टोटल आपण 5 to 6 वीक्सचं ट्रीटमेंट असतात, हे रेग्युलर ट्रीटमेंट आहे. पण आपल्याकडे असं ॲडव्हान्स ट्रीटमेंट आहे, त्याला आपण SBRT, stereotactic radiation surgery radiotherapy म्हणतात, SBRT SRS त्याला म्हणतात. ते आपण हाय डोज रेडिएशन जे आपण 5-6 वीक्समध्ये देतात, ते आपण 1-2 दिवसातही देऊ शकते, स्पेसिफिक, प्रिसाईज. अब रेडिओ सर्जरी म्हटले तो ब्रेन ट्युमर्समध्ये काही भाग असं असतात, जसे ते क्रिटिकल स्ट्रक्चर्स जवळ आहे, ब्रेन स्टेम असले, कॉकलिया, काही एरियाज आहे, ऑप्टिक नर्व असतात, तिथे आपण ऑपरेट नाही करू शकते, सर्जन ओपन करून ते काढू नाही शकत ट्युमर. तिथे आपण रेडिओ सर्जरी करू शकते. तर रेडिओ सर्जरी काय आहे? Radio surgery is a type of हे रेडिएशन. रेडिएशन तिथे आपण without opening, without giving incision, मतलब विदाउट कट करून ते आपण डायरेक्ट रेडिएशन तिथे देऊ शकते. नॉन इन्व्हेसिव्ह प्रोसिजर म्हणतात त्याला. पण सर्जरी याच्यासाठी म्हणलं की सर्जरीचे काम करते ते. ते विदाउट ओपनिंग रेडिएशन आपण हाय डोस तिथे स्पेसिफिक साईटला दिले, फोकस्ड रेडिएशन, तो ट्युमर तिथेही नष्ट होऊ शकते तिथे साईट्स. तो बॉडीमध्ये असं साईट्स असतात, तो आपण तिथे रेडिएशन देऊ शकते.
बरोबर. जसं मी आधी सुरुवातीला बोललो की आमचे पेशंट अनेक आहेत आणि अनेक श्रोते आहेत ज्यांना गाणं ऐकले की रिलॅक्स मोडमध्ये जातात आणि बऱ्याच आजारांवर गाणं सुद्धा एक उपचार आम्हीच असं समजतो की आपल्याला एका वेगळ्या मूडमध्ये गाणं घेऊन जाते, तर आपण सगळं आपलं दुःख ते काही क्षणापुरतं हरवून जातो. श्रोते, डॉक्टर परवेज यांच्याशी आपण बातचीत करतोय, जे मॅक्स सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल नागपूर या ठिकाणी असोसिएट डायरेक्टर आणि रेडिएशन ऑन्कोलॉजिस्ट सोबतच रेडिएशन सर्जन म्हणून ते या पदावर कार्यरत आहे. गेल्या अनेक वर्षापासून कॅन्सर या महाभयंकर आजारावर ते आपलं उपचार पद्धती देऊन लोकांना बरं करण्यासाठी, आजारातून मुक्त करण्यासाठी आपली सेवा देत आहेत. डॉक्टर साहेब, रेडिओ सर्जरी म्हणजे काय आणि शरीराच्या कोणत्या कोणत्या भागावर रेडिओ सर्जरी केल्या जाते या संदर्भात काय सांगाल?
रेडिओ सर्जरी, जसं मी तुम्हाला सांगितलं की सर्जरी ना करता आपण रेडिएशनचे हाय डोस दिले तो तिथे सर्जरी सारखा वर्क करते. जसे क्रिटिकल स्ट्रक्चर्स असतात जवळ, लंग्स असले, जर कुठे ते ऑपरेट नाही करू शकतात, जेव्हा पेशंट फिट नाही आहे, त्यांना कोमॉर्बिडिटीज आहे, म्हणजे त्यांना हार्ट डिझीज आहे, काही डायबिटीज आहे आणि ते फिट नाही आहे सर्जरीसाठी, तिथे आपण रेडिएशन सर्जरी करू शकते. मतलब तिथे आपण फोकस्ड रेडिएशन देऊन हाय डोस देऊ शकते. जसे आपण ब्रेनमध्ये करतात, आता ब्रेनमध्ये झाले आणि जर बोन्समध्ये घेतले, जर स्टेज 4 मध्ये काहीतरी कॅन्सर गेला, ब्रेस्ट कॅन्सर आहे पण ते ब्रेस्ट सगळं सर्जरी झाली, रेडिएशन झाले, पण एक जागा काही कुठेतरी एक ट्युमर आला, ते मेटास्टेसाइज झाले, ते दुसरीकडे गेले, तो तिथे आपण फोकस्ड हाय डोस रेडिएशन दिले बोनमध्ये, तिथे जे ट्युमर वगैरे आला तो आपण ते पूर्ण ट्युमर क्लिअर करू शकते. रिसर्च असं झाली आहे की आपण ते स्टिरिओटॅक्टिक रेडिएशन थेरपी, रेडिओ सर्जरी जेव्हा दुसरीकडे दिले तर त्याचे रिझल्ट्स खूप चांगले आहे. आता आपण जे किमोथेरपीमध्ये ॲडव्हान्सेस झाले, इम्युनोथेरपी म्हणतात त्याला, इम्युनोथेरपी ट्रीटमेंट सोबत हे जे ट्रीटमेंट दिले, रेडिओ सर्जरी, रेडिओ थेरपी, तो त्याचे खूप चांगले रिस्पॉन्स आहे. आता जे आपण वर्ष आधी वर्ष असा पेशंट्सला लेबल करतात stage wise, stage 1, 2, 3, 4. 4 म्हणजे पसरलेला कॅन्सर दुसरीकडे गेला.
तो आपण त्यांना काही ट्रीटमेंट नाही देत होते की हे आता ट्रीटमेंट नाही करू शकत. पण आता जे रिसर्च झाली त्याच्यात आपण हे स्टिरिओटॅक्टिक रेडिओ सर्जरी आणि ते इम्युनोथेरपी ट्रीटमेंट त्यांना दिले, तो त्याच्यानीच ते स्टेज 4 कॅन्सर स्टेज पण क्युअर होऊ शकते. पण आता असं रिसर्च झाली तो हे स्टिरिओटॅक्टिक बॉडी रेडिओथेरपी जे आहे ते सगळं मशीनवर पॉसिबल नाही आहे. ते आपल्याकडे एक मशीन आहे, त्याला आपण वेरियनचे ट्रूबीम म्हणतात त्याला, ट्रूबीम ते मशीन आहे, त्याच्यात लिनियर एक्सलेटर, त्याच्यात हे ॲडव्हान्स टेक्निक पॉसिबल आहे, कारण की त्याला आपण इमेज गायडन्सनी देतात. तर सगळी मशीन्समध्ये हे इमेज गायडन्सची फॅसिलिटी नाही असते, ते डायरेक्ट रेडिएशन. आपल्याला याचे ॲडव्हान्टेज हे आहे की आपण पेशंटला पोझिशन करून ते पोझिशन बरोबर आहे की नाही, रेडिएशन बरोबर जात आहे की नाही ते चेक करू शकते. तो दुसरी मशीन्समध्ये ते पॉसिबल नाही आहे. तो आपण एकदा स्कॅन घेतले आणि ते ट्रीटमेंट मशीनवर जेव्हा घेतात तो आपल्याला एरर्स कमी होते जेव्हा आपण स्कॅन करतात. तो तसा एक स्पेसिफिक ट्रीटमेंट असतात रेडिओ सर्जरी, आणि ते कम्प्लिटली सेफ आहे.
अच्छा.
पेशंट्सला असं वाटते की आपण हे रेडिओ सर्जरी म्हटले तो आणि रेडिएशन म्हटले तो खूप प्रॉब्लेम होणार, असं नाही आहे. आपण स्पेसिफिक ट्रीटमेंट देते आणि जास्त साईड इफेक्ट्स त्याच्यात होत नाही. जसं आपल्याला खूप म्युकोसायटिस वगैरे असं छाले तोंडात वगैरे असं काही होत नाही, ते क्लिअर ट्रीटमेंट होऊ शकते आणि त्याच्यात सेफ आहे.
आपल्या बोलण्यामधून मला म्हणजे साधारणपणे जे एक भीतीचं वातावरण आहे जे सोसायटीमध्ये दिसते, म्हणजे सर्जरीपेक्षा तर आपण असं म्हणू शकतो की रेडिओ सर्जरी जर केली तर उपचार पण लवकर होईल आणि त्रासही कुठला होणार नाही. म्हणजे जे भीतीचं जे एक भाग आहे किंवा जो काही असा पसरलेला आहे समाजामध्ये, सोसायटीमध्ये, ते कुठल्याच पक्षामध्ये मला तुमच्या बोलण्यातून दिसलेला नाहीये.
त्रासही नाही होणार. राईट, करेक्ट, नाही,
तर डॉक्टर साहेब, अगदी कार्यक्रमाच्या शेवटी आपण येऊन पोहोचलेलो आहोत. कॅन्सर पेशंटने कुठल्या प्रकारची स्वतःहून काळजी घेतली पाहिजे या संदर्भात जाताना शेवटी काय संदेश द्याल आपण?
राईट. मला असं वाटतंय की आपण हे जे एजमध्ये आता हे जे जनरेशन आहे त्यांना खूप सवय आहे, ठीक आहे. आणि मोस्ट इम्पॉर्टंट मेसेज माझा असं असेल की गॅस्ट्रिक कॅन्सर्स आणि ते दुसरे सगळं कॅन्सर जेनेटिक म्युटेशनमध्ये होते. आपले जे खाण्याची जे पद्धती आहे ते चेंज करायला पाहिजे. आपले जे ओल्ड पेशंट्स असतात ते 30-40 वर्ष झाले, 60-70 जे वर्षमध्ये ते कॅन्सर डायग्नोस वगैरे होत होतं त्यांना, कारण की त्यांचे खानपान एक असं होतं की ते घरी जास्त जेवण करतात, बाहेरून ऑर्डर नाही करत. आज असं झालं की ऑनलाईन तुम्ही ऑर्डर करून खूप जास्त फूड ऑर्डर करतात आणि त्याच्यात ते काय मिक्स करते आणि सगळे प्रॉडक्ट्स जे असतात बाहेरून, ते मेन एम आपले हे असायला पाहिजे की 7 दिवसात आम्ही 6 दिवस आम्ही घरी जेवण करायचे, घराच्या केलं पाहिजे.
केला पाहिजे. अगदी बरोबर.
हे सगळं केले ना आपलं तो सगळं व्यवस्थित जाते. आणि एक्सरसाइज करा आणि वेट वगैरे कंट्रोलमध्ये राहते, तुम्हाला दुसरे डिझिजेस नाही होते. तो दुसरं डिझीज आजार जर असले तुम्हाला तेव्हा कॅन्सरचे रिस्क असतात. तो जेव्हा आपले खानपान बरोबर राहिले आणि हे टोबॅको इंटेक वगैरे नाही राहिले, तुम्ही जर युथ आपले हेल्थ कॉन्शियस झाले आणि ते त्याच्यात कॉन्सन्ट्रेट केले, एक्सरसाइज वगैरे केले, तर ते ऑटोमॅटिक सगळं बिमारी अवॉइड करू शकते. याचा मेसेज माझा असणार.
श्रोतेहो, हे होते डॉक्टर शहजान परवेज, त्यांच्याशी आपण संवाद केला आणि रेडिएशन थेरपी काय हे जाणून घेतली. डॉक्टर साहेब, आपण अगदी बिझी शेड्यूलमधून आलात आकाशवाणीमध्ये आणि आमच्या श्रोत्यांना इतकी महत्त्वाची माहिती दिली, त्याबद्दल आकाशवाणीतर्फे मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद, नमस्कार.
श्रोत्यांनो, आताच आपण हॅलो डॉक्टर या कार्यक्रमात डॉक्टर शहजान परवेज यांच्याशी अजय घरडे यांनी केलेली बातचीत ऐकलीत. या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते विनोद गवळी.
हॅलो डॉक्टर, वेगवेगळ्या आजारांवर उपाय सांगणारा कार्यक्रम हॅलो डॉक्टर. Hello doctor.